खासदार संजय राऊत आणि आमदार मोरे यांच्यामधला वाद प्रचंड विकोपाला गेलेला आहे. दिवंगत आनंद दिघेंबाबत केलेल्या वक्तव्यावरनं शिवसेनेचे आमदार राजेश मोरे यांनी घरात घुसून मारण्याची धमकी ही संजय राऊत यांना दिलेली होती. तर हिंमत असेल तर मारून दाखवा असं थेट चॅलेंज हे आता संजय राऊतांनी दिलंय. बघूयात या संदर्भातला हा रिपोर्ट.
सांभाळून बोलावं, नाहीतर हा शिवसैनिक घरात घुसून मारल्याशिवाय राहणार नाही.
हा संजय राऊत कच्च्या गुरुचा चेला नाही, हा बाळासाहेब ठाकरेंचा चेला आहे. तेव्हा या धमक्या ज्या असतात ना, या धमक्या या आम्हाला देऊ नये.
खासदार संजय राऊत आणि शिंदेंच्या शिवसेनेतील वादानं टोक गाठलंय. शिवसेना आमदार राजेश मोरेंनी संजय राऊतांना घरात घुसून मारू असा इशारा दिलाय. संजय राऊतांनी जशास तसं प्रत्युत्तर देत एकनाथ शिंदेसह त्यांच्या नेत्यांना शिंगावर घेतलं. अंगावर याल तर जय महाराष्ट्राची ताकद दाखवू असा पलटवार केलाय.
सर्वांना, संपूर्ण महाराष्ट्रातल्या तर संपूर्ण देशातल्या तमाम नागरिकांना माहिती आहे की हा संजय राऊत सकाळचा भोंगा जो काम करतोय आणि आज तो आमच्या आदरणीय जे देवासमान असला धर्मवीर आनंदी धर्मवीर असलेल्या नेत्यांबरोबर असं जे त्यांनी वक्तृत्व केले हे अतिशय चुकीचं आहे. त्यांनी सांभाळून बोलावं, नाहीतर हा शिवसैनिक घरात घुसून मारल्याशिवाय राहणार नाही, याची त्यांनी काळजी घ्यावी.
हा संजय राऊत कच्च्या गुरुचा चेला नाही, हा बाळासाहेब ठाकरेंचा चेला आहे. आणि आयुष्यभर त्याने शिवसेना, हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे, ठाकरे कुटुंब यांच्याबरोबरच इमान एतबार राहण्याचा प्रयत्न केला. तेव्हा या धमक्या ज्या असतात ना, या धमक्या या आम्हाला देऊ नये. आम्हाला जेव्हा ईडीने धमकी दिली, अमित शहाने धमकी दिली, तेव्हा आम्ही तुरुंगात गेलो, पळून नाही गेलो. ये म्हटलं मला अटक करायला, दिल्लीत म्हटलं मी इथेच बसलो आहे.
दिवंगत आनंद दिघेंबाबत खासदार संजय राऊतांनी केलेल्या वक्तव्यावरून शिंदेंच्या शिवसेनेनं आक्रमक भूमिका घेतली. ठाणे आणि कल्याण डोंबिवलीत संजय राऊतांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं आणि जोडे मारण्यात आले. तर संजय राऊतांच्या समर्थनार्थ ठाकरेंची महिला ब्रिगेड रस्त्यावर उतरली आहे. धमकी देणारे आमदार राजेश मोरेंविरोधात जोरदार आंदोलन करत निषेध केला.
अरे भाऊंना संधी दिली ना, त्याला म्हणा तू दरवाजावर ये, तुला नाही तुझी पॅन्ट काढून हातात देऊन त्याला समजलं पाहिजे शिवसैनिक महिला कशा आहेत त्या.
अरे मुंबई आमच्या साहेबाची नाही कुणाच्या बापाची. हे गद्दारांना अक्कल नाहीये.
येऊन दाखवा त्यांनी. आमची महिला आघाडी काय करेल त्यांना माहित नाहीये. रोडवर फक्त या म्हणा, आमची महिला आघाडी आज कमी आहे, आता याच्यापेक्षा जास्त आहे, फक्त येऊन दाखवा.
राऊत साहेब काय चुकीचं बोलले? आज तुम्ही तुमच्याच ह्या घाणेरड्या कृत्यामुळे दाखवून दिले की त्यांनी बरोबर सांगितलंय. तुम्हाला बाळासाहेबांचं महत्व कमी करायचंय हेच तर त्यांना सांगायचं होतं. मेन मुद्दा हाच होता. तुम्ही चुकीच्या पद्धतीने चुकीचे रिॲक्ट झालेत, त्याच्यावरती हा आमचा आक्रोश आहे.
दिवंगत आनंद दिघेंबाबत केलेल्या वक्तव्यावरून शिंदेंच्या शिवसेनेकडून संजय राऊतांना टार्गेट केलं जात आहे. यावरून संजय राऊतांनी जशास तसं प्रत्युत्तर देत राजन विचारेंनी केलेल्या त्यागामुळे एकनाथ शिंदे मोठे झाले असा निशाणा साधलाय. तर एकनाथ शिंदे साहेबांनी शेंदूर फासला म्हणून राजन विचारे खासदार होऊ शकले असा पलटवार केलाय.
जर राजन विचारे यांनी त्याग केला नसता तर एकनाथ शिंदे दिसलेच नसते. विधानसभेचं तिकीट जेव्हा शिंद्यांना देण्यात आलं ते त्यांना देण्यात आलेलंच नव्हतं. बाळासाहेब ठाकरेंनी ते सतीश प्रधान यांना दिलं होतं. हे जर खोटं असेल तर शिंद्यांनी सांगावं.
राजन विचारे नावाच्या दगडाला एकनाथ शिंदे साहेबांनी शेंदूर फासला म्हणून राजन विचारे ठाण्याचे खासदार होऊ शकले. आता महापालिकेच्या निवडणुका आहेत, त्यांनी लोकसभेला पराभव झाला, विधानसभेला पराभव झाला, आता त्यांनी महापालिकेला निवडणूक लढून दाखवावी आणि निवडून येऊन दाखवावं, तर असं आम्ही मानू की खऱ्या अर्थानं ते शिवसैनिक म्हणून रस्त्यावर उतरून काम करत होते आणि सर्वसामान्यांच्या मतदानाच्या माध्यमातून ते निवडून येत होते.
प्रताप सरनाईक नावाच्या धोंडाला कोणी शेंदूर फासला? उद्धव ठाकरेंनीच फासला ना. बघा, हे सगळे प्रताप सरनाईक, एकनाथ शिंदे वगैरे वगैरे जे लोक आहेत त्यांचं कर्तृत्व काय आहे? प्रताप सरनाईक यांच्या आधीपासून राजन विचारे हे पक्षाचे निष्ठावंत शिवसैनिक आहेत, हे तुम्हाला माहिती आहे का? प्रताप सरनाईकांना, प्रताप सरनाईक अनेक पक्ष फिरून शिवसेनेमध्ये आमदार होण्यासाठी आले. त्यांनी राजन विचारे किंवा अन्य तिकडे जे आमचे शिवसैनिक आहेत ठाण्यातले त्यांच्याविषयी न बोललेलं बरं.
ऐन विधानसभा निवडणुकीवेळीही धर्मवीर 2 या चित्रपटामुळे वाद उफाळल्याचं बघायला मिळालं. स्वर्गीय आनंद दिघे आणि एकनाथ शिंदेंच्या जीवनावर आधारित कथानक यात रंगवण्यात आलं होतं. आता या चित्रपटाचा संदर्भ देत राऊतांनी शिंदेंच्या शिवसेनेला पुन्हा डिवचलंय.
एकनाथ शिंदे त्यांनी एक सिनेमा काढला म्हणून त्यांना आनंद दिघे समजलेत का? नाही. सिनेमातल्या त्यांच्या 90% गोष्टी या खोट्या आणि भंपक आहेत. आणि गद्दार जर आमच्यावरती चाल करून यायला लागले, गद्दार गद्दार, तर कठीण आहे. अशा गद्दारांच्या वल्गना आम्ही खूप पाहिल्या इतक्या वर्षामध्ये.
संजय राऊत यांच्या जीवनावर चित्रपट काढायचा ठरवला तर त्या चित्रपटाचं नाव माझा भोंगा माझी बांग अशा पद्धतीचं नाव संजय राऊत यांच्या चित्रपटाला द्यावं लागेल. आपल्या आयुष्यामध्ये रोज सकाळी 9 वाजता उठून भोंगा सुरू करायचा आणि बांग द्यायची, याच्या पलीकडे काहीही चालत नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्त उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिलेल्या जाहिरातीवरून वाद पेटलाय. त्यामुळं दोन्ही शिवसेना आमने सामने येऊ लागल्यात. आता हा वाद एकमेकांना धमकी आणि इशारा देण्यापर्यंत पोहोचलाय. श्रेयस सावंतसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.